काळ आला होता पण वेळ आली नव्हती. समोर मृत्यू दिसत असतानाही तो देवदूत बनून आला. आपल्या जीवाची पर्वा न करता एका वन्यजीवाला जीवदान देऊन समाजापुढे एक वेगळा आदर्श या शिक्षकाने निर्माण केला आहे. त्या शिक्षकाच्या जिद्दीला सलाम. दामोदर शंकरराव चौधरी असे या शिक्षकाचे नाव असून ते मूळ वाशिम जिल्ह्यातील पारडी टकमोर येथील आहेत. सध्या ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा पडेल गावकरवाडी या शाळेवर कार्यरत आहेत. सुट्टीनिमित्त ते आपल्या गावी गेले होते. त्यावेळी त्यांनी पारडी टकमोर येथील घाणीचे साम्राज्य असलेल्या तलावात तोंडाला प्लास्टिक अडकल्याने मृत्यूशी झुंज देत असलेले मादी प्रजातीचे डुक्कर त्याने पाहिले. हे डुक्कर गाभण होते. दामोदर यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता खोल तलावात उडी मारून त्या मुक्या जीवाला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. तिने हल्लाही केला. मात्र 2-3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्या मुक्या जीवाला दामोदर यांनी सुखरूप तलावातून बाहेर काढत त्या वन्यजीवाची प्लास्टिकपासून मुक्तता केल्यानंतर तिने मोकळा श्वास घेतला आणि क्षणभर ती दामोदर यांच्याकडे एकटक पाहू लागली. सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ती मृत्यूशी झुंज देत होती. सर्वजण तलावाच्या काठावर उभे राहून तिचा जीव वाचवण्यासाठी चाललेली धडपड पाहत होते. मात्र पुढे येण्याचे धाडस कोणीही करत नव्हते. ते धाडस दामोदर यांनी दाखवले. वन्यजीवाचे प्राण वाचवून तिला जीवदान देण्याचे कार्य करणाऱ्या दामोदर यांचा सर्व स्तरातून गौरव केला जात आहे. अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ देवगड तालुका शाखेच्या वतीने त्यांच्या या कार्याची दखल घेत गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. दामोदर यांच्या या धाडसाला सिंधुदुर्ग लाईव्हचा सलाम.
मित्रांनो, त्या तळ्यामधील पाणी हे खूप घाण असल्यामुळं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या गर्दीपैकी कोणीही त्या डुकराला वाचवण्याचा प्रयत्न करत नव्हतं. परंतु का कुणास ठाऊक माझ्या मनामध्ये असा विचार आला की आपण सर्वजण फक्त सांगत असतो save our animal, save nature, save bird, परंतु ते वाचवण्याचा प्रयत्न कोणीही सुद्धा करत नव्हतं. आणि त्याच क्षणी मी असा निर्णय घेतला की कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्या घाण पाण्यामध्ये उडी घेतली आणि त्या मुक्या जीवाला वाचवण्यासाठी मोठ्या शितापीने त्याच्याजवळती गेलो. परंतु ते हिंसक अशा प्रकारचं दृश्य असल्यामुळे मनामध्ये थोडीशी भीती वाटत होती. परंतु अजून एक विचार केला, जरी आपल्याला जखम वगैरे झाली, जरी आपण या प्रसंग न राखत जरी आपल्याला काही इजा वगैरे जरी प्राण्यापासून इजा झाली तरीसुद्धा आपण आपली जी बॉडी आहे त्याची रिकव्हरी करू शकतो, परंतु आपल्यामुळे बिचारा एखाद्या मुक्या जीवाचा प्राण तरी वाचू शकतो. असा विचार करून मी त्या मुक्या डुकराला तळ्याभोवती पोहत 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 त्या डुकराचा कधीतरी शेपटी पकडत होतो, कधी पाय पकडत होतो आणि असं आमचा बराच वेळ संघर्ष चालला. तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी संघर्ष करत होता, तर मी त्या डुकराला वाचवण्यासाठी संघर्ष करत होतो. आणि गावातील सर्व मित्रमंडळी सर्व परिस्थिती बघत होते. मित्रांनो, कुठल्याही फायद्यासाठी गोष्ट न करता आपल्या मनामध्ये जर खरंच तळमळ असेल प्राण्यांची तर आपण अशा प्रकारचं कार्य करायला पाहिजे. मला सुरुवातीला त्या डुकराची खूप भीती वाटली, परंतु जवळ जाऊन गेलं असता तो डुक्करसुद्धा पाण्यामध्ये सकाळपासून पोहत असल्यामुळे तो खूप थकलेला वाटला. त्याला मी कसं बसं काठावरती आणलं.